गोळीबाराच्या घटनेने पुणे पुन्हा एकदा हादरलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्यावर पिस्तुलातून गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना रविवारी रात्री घडली. इंडियन एक्सप्रेसने पोलिसांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार 1 सप्टेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास नानापेठ परिसरात ही घटना घडली. डोके तालीमजवळ काही जण आंदेकर यांच्यावर हल्ला करण्यासाठी बाईकवरून आले होते. त्याचं CCTV footage देखील आता व्हायरल झालं आहे. हल्लेखोरांनी आंदेकर यांच्यावर सुमारे 5 गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्राने देखील वार केले. या हल्ल्यानंतर आंदेकर यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पुणे शहर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. दरम्यान हा गोळीबार नेमका कशामुळे झाला याबाबतची अधिक माहिती अजूनही समोर आलेली नाही. तसंच आरोपींबद्दल पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे ती पाहूयात.
नेमकं कशामुळे हा झालेला आहे आणि सध्या काय स्थिती नेमकी आहे?
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ 9:30चे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहे ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते 5 एक राऊंड firing पण केले आहे आणि यांच्यामध्ये vanraj andekar म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे KM हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्रॉट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे. आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते शार्प हतियारने वार पण झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाली आहे अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर कळेल.
अरे आराम से, चेहरा तो दिखने दे.
9:30चे सुमारासची एक घटना आहे.
कोई बात नहीं, प्यार से बोलो.
ते दोन उभे होते, vanraj andekar आणि त्यांचे एक जे आहे ते चुलत भाऊ, आणि त्याच वेळी काही लोक इथे आलेले आहे आणि त्यांच्यावर firing ही केलेले आहे आणि शार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे आणि ज्यापर्यंत ते KM हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉट डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले आहे.
क्या मुंह में डालेगा? बात करते रहो, क्या गाई मत कर. क्या क्या
सर, एकूण किती गोळ्या झाडल्यात आणि आरोपी किती होते?
शरीरावर किती फायर झाले?
एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की 5 राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते, याबद्दलचे शोध जे आहे आणि तपास चालू आहे.
सर, प्रायमा फेसी काही कौटुंबिक वाद समोर आला आहे का? प्रायमा फेसी.
नेमकी ही घटना कशावरून घडली?
नाही, एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी काय मुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील. ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही. आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपला पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले आहे आणि लवकरात लवकर जे आहे ते आम्ही हे जे आरोपी शोधण्याचा आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार.
एकूण किती आरोपी होते सर?
किती आरोपी होते आणि त्यांनी नेमकं हे लाईट वगैरे बंद करून असं काही केलं असं समजतंय, नेमकं त्यामध्ये काय तथ्य आहे?
नाही, अशी माहिती नाही आहे आपल्याला. एक वेळ क्लिअर अजून झालं नाही की किती आरोपी होते, नेमके कोण होते. काही सस्पेक्टचे नाव आलेलं आहे, परंतु आता त्यांचे नाव देणे या स्थितीमध्ये उचित नाही आहे. एक वेळ ते कन्फर्म झालं त्यानंतर नेमके आम्ही जे आहे ते हे सर्व नाव आपल्यासोबत.
वनराज हे गुंड सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांचा मुलगा असल्याचं पोलिसांनी सांगितलं. वनराज यांना यापूर्वी गुन्हेगारी प्रकरणात अटक देखील करण्यात आली असून त्यांच्या कुटुंबाची नानापेठ परिसरात मजबूत पकड असल्याचंही पोलिसांनी सांगितलं. गोळीबाराच्या घटनेपूर्वी डोके तालीम परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. नानापेठ परिसरात आंदेकर टोळीचा दबदबा आहे. त्यामुळे vanraj andekar यांच्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती मिळाल्यानंतर परिसरात एकच घबराट उडाली होती. वनराज यांच्या निकटवर्तीयाने हा गोळीबार केला असून कौटुंबिक वाद तसंच वर्चस्वाच्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. या प्रकरणी आता पोलीस अधिकची काय माहिती देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.